सोलापूर जिल्ह्यात 11 विधानसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघात कोण जिंकू शकतं याचा अंदाजे आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सांगोला विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे. यात शिवसेना ठाकरे गटाकडून दीपक साळुंखे, शिवसेना शिंदे गटाकडून शहाजी पवार आणि शेकापकडून बाबासाहेब देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या तिरंगी लढतीत बाबासाहेब देशमुख हे जिंकू शकतात असा अंदाज आहे. माळशिरस मतदारसंघात एकतर्फी निवडणूक झाल्याचं चित्र आहे. यात राष्ट्रवादीचे उत्तम जानकर हे भाजपचे राम सातपुते यांचा पराभव करतील असा अंदाज आहे. माढा मतदारसंघात अभिजित पाटील, रणजितसिंह शिंदे, मीनल साठे यांच्यात तिरंगी लढत झाली. या लढतीत अभिजित पाटील विजयी ठरतील असा अंदाज आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात सचिन कल्याण शेट्टी आणि सिद्धाराम म्हेत्रे यांच्यात लढत होत आहे. या लढतीत कल्याण शेट्टी हे बाजी मारतील असा अंदाज आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघात तिरंगी लढत झाली. यात सुभाष देशमुख, अमर पाटील आणि धर्मराज काडादी यांच्यात लढत होत आहे. या तिरंगी लढतीत सुभाष देशमुख हे विजयी ठरतील असा अंदाज आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात देखील समाधान आवताडे, भगीरथ भालके आणि अनिल सावंत यांच्यात तिरंगी लढत होत आहे. या लढतीत समाधान आवताडे हे थोड्याशा फरकानं विजयी ठरतील असा अंदाज आहे. उत्तर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख आणि महेश कोठे यांच्यात लढत होत आहे. या लढतीत विजयकुमार देशमुख हे विजयी ठरतील असा अंदाज आहे, पण त्यांचं मताधिक्य हे कमी असेल असं जाणकारांचं म्हणणं आहे. सोलापूर शहर मध्यमध्ये पंचरंगी लढत आहे. देवेंद्र कोठे, फारुख शाब्दी, चेतन नरोटे, आडम मास्तर आणि तौफिक शेख यांच्यात लढत झाली. या लढतीत देवेंद्र कोठे विजयी होतील असा अंदाज आहे. बार्शी विधानसभेची निवडणूक शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी झाली. यात शिंदे गटाकडून राजेंद्र राऊत तर ठाकरे गटाकडून दिलीप सोपल निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत सोपल विजयी ठरतील असा अंदाज आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली. यात नारायण पाटील, संजय मामा शिंदे, दिग्विजय बागल यांच्यात फाईट झाली. या लढतीत नारायण पाटील हे विजयी ठरतील असा अंदाज आहे. पण ही लढत अत्यंत चुरशीची झाली असून यात संजय मामा देखील अखेरच्या क्षणी बाजी मारू शकतात अशी देखील शक्यता आहे. मोहोळ मतदारसंघात दुरंगी लढत झाली. ही लढत दोन राष्ट्रवादींमध्ये पाहायला मिळाली. अजित पवार गटाकडून यशवंत माने आणि शरद पवार यांच्याकडून राजू खरे मैदानात होते. या निवडणुकीत यशवंत माने हे विजयी ठरतील असा अंदाज आहे.